मौजे माहूरकुडा.तालुका अर्जुनी मोरगाव जिल्हा गोंदिया. माहूरकुडा या गावांमध्ये सार्वजनिक शारदा मंडळ मूर्ती दाते किशोरभाऊ तांगडे वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष तालुका थरावरील सर्व सामाजिक व सार्वजनिक क्षेत्रात बऱ्याच प्रकारचे समाज कार्य कार्यरत आहेत. राजकारणात त्यांचा सिंहाचा वाटा असलेला शारदा देवीचे शेवटच्या दिवशी दहीहंडी तालुका अध्यक्ष किशोरभाऊ तांगडे यांच्या हस्ते करण्यात आले.
निभाईले संताची हाती टोपली फुलाची, पंढरपुरी काला झाला गागर फुटली दयाची. निभाईले संताची हाती टोपली फुलाची, पंढरपुरी काला झाला गागर फुटली दयाची. गागर फुटली दयाची, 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 गागर फुटली दयाची.